भंडाऱ्यातील झोपडपट्टी भागात सोयी सुविधांचा अभाव आहे. मूलभूत गरजांपासून नागरिक वंचित आहे. खासदार प्रशांत पडोळे यांनी वस्त्यांना भेट दिली. पडोळेंनी तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी दिलेला आहे. भंडारा शहरातील झोपडपट्टी भागात सोयी सुविधांचा अभाव आहे. मूलभूत गरजांपासून नागरिक वंचित आहे. स्थानिक प्रशासनासह लोकप्रतिनिधींचं याकडे दुर्लक्ष होत आहे.
जनावराचे गोटे सुद्धा चांगले असतात, पण विचार करा या परिस्थितीमध्ये मोदी सरकारच्या राज्यामध्ये इथं लोक राहत आहेत. त्यांना घरकुल तर दूरचीच गोष्ट, साध्या झोपड्या आहेत. झोपड्यामध्ये इलेक्ट्रिसिटी नाही, पिण्याचं पाणी नाही. स्वच्छ भारत मिशन तुम्ही म्हणता की भारत स्वच्छ केला, पण यांना टॉयलेटसुद्धा इथं नाही. ज्या मूलभूत सोयी इथे अवेलेबल व्हायला पाहिजे या लोकांना मिळत नाही. जवळपास पंचवीस घरं इथं भंडाऱ्यामध्ये मध्यभागामध्ये, भंडाऱ्याच्या मध्यभागामध्ये इथं राहतात. हाच डेव्हलप भारत आहे का, हा एक प्रश्न पडतोय.
इथं म्हणजे नागरिक सुविधेपासून मूलभूत गरजांपासून हे सगळेचे सगळे लोक वंचित आहेत. हे वर्षानुवर्षापासून यांचं नाव वोटिंग लिस्टमध्ये आहे, यांच्याकडे वोटिंग कार्ड आहे, राशन कार्ड आहे, सगळं काही आहे, परंतु यांना राहायला घर नाही. म्हणून आम्ही शासनाला मागणी करत आहोत, नगर परिषद, जिल्हाधिकारी, शासन, प्रशासन, जनप्रतिनिधी यांच्या सर्वांना आम्ही मागणी करत आहोत की या लोकांच्यासाठी घरकुल योजनेअंतर्गत मोफत घर घरकुल बांधून देण्यात यावं, यांच्या झोपडपट्टीमध्ये सर्व नागरिक सुविधा पुरवण्यात याव्या.